मस्त ठोकावी मांडी आणि वर न्यावी बाही. अहो चवीने खाणं सुद्धा काही खायचं काम नाही. सर्वप्रथम त्या वाढलेल्या पानाकडे असं डोळे भरून बघावं, वदनी कवल म्हणावं आणि यज्ञकर्माला लागावं. आता ज्याच्यापासून सुरू होतं हे वाढलेलं पान, पदार्थ करा कुठलाही, याला विशेष असतो मान. अंदाजाने वापरावं लागतं असं चिमूट चिमूट नीट, असं जरा डावीकडे असतं बघा पानामध्ये मीठ. तिथून पुढे सरकलात की टप्पा चमचमीतपणाचा, जिथे असतं लोणचं, चटणी, मिरचीचा ठेचा. कितीही पथ्य असलं तरी हे खावंसं वाटतंच आणि भल्या भल्या खडकांच्या तोंडाला इथे पाणी सुटतंच. हा ठेचा आयुष्यात जितक्या खाल अनुभवाची साठवण होते. ठेचा आयुष्यात जितक्या खाल अनुभवाची साठवण होते, पण ताटातला पोटात जास्त गेला की सकाळी मात्र आठवण होते. आता जिच्यासाठी चाले सगळा प्रपंच, धंदा, नोकरी, पानाच्या अगदी मधोमध ती पोळी आणि भाकरी अशी गोल गोल गरम गरम बायकोने पानात वाढावी आणि पापुद्रा काढून आतली खमंग वाफ आपण काढावी. याशिवाय बिचारं पोट काय दुसरं मागतं, पण चांगली भाजी करायला मात्र कौशल्यपणाला लागतं. करायला, मागवायला नाही. हा, चिरलेली, निवडलेली, वाफवलेली किंवा भरलेली, काहींच्या घरी तीही पण असते हो, कालची थोडी उरलेली. मग एकदा पोट भरलं की सुटतं हे अवघड जगण्याचं कोडं, पण मन भरायला लागतं ना मंडळी या देहाला गोड. मग एवढं जेवणही राखावा बरं, बायकोने आग्रह केल्याचा मान आणि चाटून पुसून स्वच्छ करावं ते वाढलेलं पान. आणि मग 5 वर पंखा करून झोपण्याचं सुख असं सांगून थोडंच कळावं. आणि असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं, असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं.
आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये.